राजाच्या पोटी आता राजा जन्माला येत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बिर्लाला सुद्धा एक मत द्यायचा अधिकार दिलाय आणि टाटा बिर्लाला आणि अंबानीला सुद्धा एक मत द्यायचा अधिकार दिलाय. हेमा मालिनीला एक मत द्यायचा अधिकार दिलाय. समाधान महाराज, तुमच्या बायकोला सुद्धा एक मत द्यायचा. त्यामुळे मतदानाच्या दिवशी तुमची बायको हेमा मालिनी आहे. विनोदाचा भाग सोडा, पण मतांचा जो परिणाम आहे, एक मत देण्याचा अधिकार टाटा बिर्लाला आहे, एक मत द्यायचा अधिकार हा अंबानीला आहे, एक मत देण्याचा अधिकार नटनट्यांना सुद्धा आहे आणि एक मत द्यायचा अधिकार आपल्यासारख्या झोपडीमध्ये राहणाऱ्या माणसाला आहे. म्हणून राजाच्या पोटी आता राजा जन्माला येत नाही, राजा आता मतपेटीतून जन्माला येतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला इथे घडवून दाखवलेलं आहे. त्यामुळे मी आपल्या सगळ्यांना विनंती करतोय, वरणगाववासियांना विनंती करतोय की या शहराकरता जे जे माझ्याकडनं करता येईल ते करण्याचा प्रयत्न करेल. पोलीस स्टेशनला फोन लावला, इसको अंदर डाल दो, इसको तडीपार कर दो. मी माझ्या कार्यकर्त्यांना ते सांगतो, मला भानगड मोडायचे फोन सांगा, भानगड जोडायचे फोन सांगू नका. कोण म्हणते की वरती गेल्यावर म्हणले शिक्षा होते, अरे इथेच भरावं लागतं, वरती वाट पाहत नाही देव. आता इथं आपण पीक पेरतो, कधी कधी उगतं, कधी कधी उगत नाही, काही काही उगलं तर भड निघतं, त्याला काय करता तुम्ही? मोठा प्रॉब्लेम आहे तो. मुक्ताईनगरमध्ये कोणाची लढाई होती हो? भाजप आणि शिवसेनेची. तुमचे नेते कोणत्या पक्षाचे हो? मग तिकडे कस काय त्यांचा कार्यक्रम चालला आता? इकडे मूळ राष्ट्रवादी इकडे आले नाही, तिकडे भाजप करता काम केले, हे कोणत्या पिक्चर आहे? हा? आणि ते माझ्यावर टीका करायला लागले, गुलाबराव पाटील असा आहे तसा आहे. अरे मी निवडून आलो तर भाऊ, असा तसा नाही आहे. तुम्ही आम्हाला त्रास दिला, तुम्ही आम्हाला जेलमध्ये टाकलं, तुम्ही चंद्रकांत पाटलांना त्रास दिला, तुम्ही सगळ्या लोकांना त्रास दिला, म्हणून तुम्हाला हे भोगावं लागते. त्रास नाही द्यायचा. अरे मंत्र्यापासून लोकांना वाटलं पाहिजे की मला संरक्षण आहे, मंत्र्यापासून भीती नाही वाटली पाहिजे, त्याला म्हणता मंत्री. हे पदक आहे, आज आहे उद्या नाहीये. बॅग पकडणार बी राहत नाही मग माझी मंत्र्याबरोबर, कोई नाही रहता उसके साथ में. जे हे तुमची पब्लिक आहे याच प्रेम आपल्या बरोबर राहतं.
माझी वेळ आता चांगलीच आहे. मी त्रास दिला ही गोष्ट खरी आहे. जिल्ह्यातच नाही तर जिल्ह्याच्या बाहेरही जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहे आणि जे भ्रष्ट प्रवृत्तीचे लोक आहे ह्यांना मी मोठ्या प्रमाणावर जेलमध्ये टाकण्यासाठी प्रयत्न केले आणि ते यशस्वी झाले. जे जे भ्रष्टाचारी आहेत त्यांच्या विरुद्ध मी नेहमीच विधानसभेमध्ये आवाज उचलला. गुलाबराव पाटील त्यावेळेस फार लहान होते, गुलाबराव पाटील सभापती होते शिक्षण आपल्या जिल्हा परिषदेचे, त्या कालखंडात मी पालकमंत्री होतो आणि गुलाबराव पाटील विसरले असतील की त्यांना त्या कालखंडात मी भरपूर मदत केली आणि आमदारकीच्या वेळेसही माझी मदत त्यांना सहाय्यभूत झाली म्हणून ते आमदार होऊ शकले. आणि आता गुलाबराव पाटील जे बोलत आहेत, मला असं वाटतं गुलाबरावने आत्मचिंतन करावं. स्वतःची नगरपालिका पालकमंत्री असताना, इतके वर्ष मंत्री असताना स्वतःची नगरपालिका ते आणू शकले नाही, दुसरं बोलण्याचा काय अधिकार आहे? होय, मी भारतीय जनता पार्टीला मदत केली. मदत यासाठी केली की हे जे मुक्ताईनगरची गुंड प्रवृत्ती आहे, जे आतापर्यंत गुंडागिरी आणि दादागिरी करून भ्रष्टाचाराचा अवलंब करतात, ज्या मुक्ताईनगरला गुटखा बिटका दारूचे अड्डे हे सारेचे सारे ज्यांच्या माध्यमात चालवले जातात, त्यांना मी त्रास दिला आणि देणार, त्यांना मी सोडणार नाही अशा 2 नंबरच्या धंदेवाल्या.